अ संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला,
आ संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला,
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला.
आ लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी नावडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
आवडे जावे पंढरीसी आवडे आ कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी
कधी एकादशी आषाढी कधी एकादशी आषाढी
हे कधी एकादशी हे जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
आ तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, तुका म्हणे जाचे अर्थ ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी.
तु तुका म्हणे ऐसे आत ज्याच्या मनी, तुका म्हणे ऐसे आत ज्याच्या मनी, तुका म्हणे ऐसे आत ज्याच्या मनी, तुका म्हणे ऐसे आत ज्याच्या मनी.
आ त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची
त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे.
आ जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी मनासी.
जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
आ कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी हे,
कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी हे,
आ कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी हे,
कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी है.
जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी, आवडे मनासी, आवडे मनासी. रामकृष्ण हरी.